सिडकोने नवी मुंबई मनपाच्या विकास आराखड्यात आरक्षित असलेल्या चार भूखंडांची विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेरूळमधील हे चार भूखंड पोलीस स्टेशन, मैदान, उद्यान आणि ज्येष्ठ नागरिक केंद्रासाठी राखीव असताना देखील सिडकोने या भूखंडाची विक्री खाजगी बांधकाम व्यावसायिकाला केले. या गंभीर विषयासंदर्भात नवी मुंबईतील सर्व राजकीय नेते गप्प असून मनसेने या भूखंडावर पत्रे जरी लावण्याचा प्रयत्न केला तर उखाडून टाकू असा थेट इशारा दिला आहे.
सिडकोची Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रात संपूर्णतः दादागिरी चालू असलेली दिसते आणि याला Navi Mumbai महानगरपालिकेचं प्रशासन, इथले आमदार, इथले मंत्री आणि इथले खासदार जबाबदार आहेत. चार चार भूखंड सात लाख स्क्वेअर मीटरच्या पद्धतीने इथला बिल्डर विकत घेतो, पंचवीस कोटी रुपये त्याची ई एम डी भरतो, जे पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे, जे गार्डनसाठी राखीव आहे, जे मैदानासाठी राखीव आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक केंद्रासाठी राखीव आहे, असे चार भूखंड जे Navi Mumbai महानगरपालिकेच्या डी पीमध्ये मंजूर झालेले आहेत ते भूखंड सिडको सर्रास विकतंय आणि इथलं राजकीय नेते, मंत्री, आमदार अजिबात बोलत नाही. मला वाटतं हा Navi Mumbai महानगरपालिकेच्या प्रत्येक नागरिकावर सिडकोने टाकलेला दरोडा आहे. कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरने तिथे पत्रे जरी लावले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते उखडून टाकेल. ज्या चार गोष्टींसाठी ते भूखंड राखीव आहे त्या चार गोष्टी तिथे झाल्या पाहिजे. दुसरी कुठलीही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.